नमस्कार मित्रांनो, पंढरपूर रिअल इस्टेटमध्ये तुमचंही परत एकदा स्वागत आहे. मी तुम्हाला माझ्याकडे आता सध्या बऱ्याच लोकांची इन्क्वायरी येत आहेत की मला हायवे टच, रोड टच 1 गुंठा, 2 गुंठा किंवा 4 गुंठ्यापर्यंत एक जागा असला तरी चालेल, अशा प्रकारच्या रिक्वायरमेंट आले. त्यामुळं माझ्याकडे आता एक अशी प्रॉपर्टी विकायला आले, ती पंढरपूर कोल्हापूर रोडवरती रोड टच जवळपास 4 गुंठ्याचा प्लॉट आहे आणि त्याच्यामध्ये एक बांधकाम आहे. त्या बांधकामावरती मी तुम्हाला घेऊन जातो आहे आणि बाकीची माहिती आपण त्या प्लॉटवर जाऊन घेऊया. चला तर मग आपला तुम्हाला हायवे टच असलेला 4 गुंठ्याचा ओपन प्लॉट व राहतं घर दाखवतोय. आपण बाकीची माहिती प्लॉटवर घेऊया.
आपण आत्ता प्लॉटवर आलेलो आहे. हा इकडे कोल्हापूरला जातो आहे आणि त्याच्या पाठीमागच्या बाजूला म्हणजे लेफ्ट बाजूला असा पंढरपूरला जातो आहे. असा हा पंढरपूरला इथून जवळपास 5 ते 7 किलोमीटर अंतरावरती पंढरपूर येतं आहे आणि त्याच्या रोड टच आपला हा 4 गुंठ्याचा ओपन प्लॉट आहे आणि 4 गुंठ्याचा ओपन प्लॉट प्लस राहतं घर हे 1100 ते 1200 स्क्वेअर फीटचं, म्हणजे सव्वा गुंठ्यामध्ये राहतं घर असं 2 BHKचं राहतं घर हे आहे आणि रोड टच 40 फुटाचा फ्रंट येतो आहे. त्यामुळे ही प्रॉपर्टी आपल्याकडे विकायला आली आहे. मालकाची ऑफर 40 लाख रुपये घरासहित आहे. 4 गुंठ्याचा प्लॉट, 1200 स्क्वेअर फीटचं बांधकाम, रोड टच, 40 लाख रुपये, निगोशिएबल, थोडं कमी होईल. नक्की स्क्रीनवरती माझा नंबर होते, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.